उद्धव ठाकरे 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरे इंडिया आघाडीच्या महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटी घेणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं हा दौरा कसा महत्त्वाचा आहे बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. उद्धव ठाकरेंची दिल्लीत मोर्चे बांधणी. ठाकरे 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर. विधानसभेची रणनीती दिल्लीत ठरणार. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी महाविकास आघाडीनं जोरदार तयारी सुरू केली आहे. त्या दृष्टीनं थेट राजधानी दिल्लीतून मोर्चे बांधणी सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात ते इंडिया आघाडीतील महत्त्वाच्या नेत्यांना भेटणार आहेत. शिवाय आपल्या पक्षातील खासदारांना मार्गदर्शनही करणार आहेत. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंचा हा पहिलाच दिल्ली दौरा आहे. रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे देखील त्यांच्यासोबत दौऱ्यावर आहेत. उद्धव ठाकरेंचा 3 दिवसांचा दौरा कसा असणार आहे त्यावर एक नजर टाकूया. 6 ऑगस्ट आज पहिल्या दिवशी 4 वाजता दिल्ली विमानतळावर उद्धव ठाकरेंचं आगमन झालं. संध्याकाळी 5 वाजता संजय राऊत यांच्या दिल्लीतील निवासस्थानी ते पोहोचले. शिवसेना ठाकरे गटाच्या राज्यसभा आणि लोकसभा खासदारांशी चर्चा करण्यात आली आणि त्यानंतर पत्रकारांशी अनौपचारिक गप्पाही झाल्या. 7 ऑगस्टला दुसऱ्या दिवशी सोनिया गांधी आणि राहुल गांधींसोबत उद्धव ठाकरेंची बैठक होणार आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासोबतही त्यांची बैठक होणार आहे. शरद पवार यांच्यासोबतही उद्धव ठाकरेंची बैठक होईल. त्यासोबतच आम आदमी पार्टी, राष्ट्रीय जनता दल, समाजवादी पार्टीच्या नेत्यांसोबतही उद्धव ठाकरेंची बैठक होणार आहे. तर 8 ऑगस्टला तिसऱ्या दिवशी उद्धव ठाकरे हे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतील.
महाविकास आघाडीतले प्रमुख सगळे नेते उद्धवजींना भेटतील, उद्धवजी त्यांना भेटतील. त्यात माननीय शरद पवार साहेब सुद्धा आहेत. म्हणजे जे प्रमुख नेते महाविकास आघाडीत आहेत त्या सगळ्यांशी त्यांची चर्चा आणि गाठीभेटी आहेत. म्हणजे त्यात काँग्रेसचे नेते आहेत, माननीय शरद पवार साहेब आहेत, हे तीन प्रमुख पक्ष महाविकास आघाडीत आहेत.
अभी देखिए, maharashtra के चुनाव है. maharashtra के चुनाव में Mahavikas Aghadi को जीतना है. जनता हमारे पक्ष में है. इस करप्ट सरकार के खिलाफ लोग वोट देने के लिए तैयार हैं. सो इसलिए हम इसके लिए जरा अनऑफिशियली हमने बात किया है. ऑफिशियल चर्चा तो 7 तारीख से शुरू होगा, अब mumbai में शुरू होगा.
विधानसभा निवडणुकीच्या मोर्चे बांधणीसोबतच उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यामध्ये अजूनही काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. यामध्ये इंडिया आघाडीच्या नेत्यांसोबत बैठकांमधून Mahavikas Aghadi आणि राष्ट्रीय स्तरावर इंडिया आघाडी मजबूत असल्याचा संदेश दिला जाणार आहे. केंद्रीय तपास यंत्रणेकडून विरोधी पक्षाच्या नेत्यांना टार्गेट केलं जात आहे. अरविंद केजरीवाल अद्यापही जेलमध्येच आहेत. शिवाय मनीष सिसोदिया यांना दिलासा मिळालेला नाहीये.
ईडी, सीबीआयच्या गैरवापराबाबत आप आणि इतर पक्षांच्या नेत्यांशी उद्धव ठाकरे चर्चा करण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे तिन्ही दिवस संजय राऊत यांच्या निवासस्थानी असणार आहेत. तिथेच महत्वाच्या नेत्यांसोबत डिनर डिप्लोमसी होईल. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यावर शिवसेना शिंदे गटानं जोरदार टीकास्त्र डागलंय.
नेता म्हणून गेल्या समजू शकतो. हे सहकुटुंब गेलेले आहेत, म्हणजे हे देवदर्शनासाठी गेलेले आहेत. तिकडे सोनिया नावाची देवी एक आहे, राहुल गांधी नावाचा एक देव सुद्धा आहे. हे सगळं दर्शन बुक सगळं सगळं एक साथ कुटुंबासहित दर्शन करणार आहेत.
लोकसभा निवडणुकीआधी विरोधकांच्या इंडिया आघाडीची मोड बांधण्यात आली. ही आघाडी अजूनही एकसंध आणि मजबूत असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यामागे आहे.
उद्धव ठाकरेंचा हा दिल्ली दौरा इंडिया आघाडीच्या दृष्टीने महत्त्वाचा असणार आहे. या निमित्ताने इंडिया आघाडीच्या नेत्यांचं विचारमंथन होईल. याशिवाय भाजपवर दबाव आणण्याची रणनीती यामागे आहे असं कळून येतं. दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट विनायक कुमार बरोबर मी उर्वशी खोना, zee 24 ताससाठी.
Zee 24 Taas.